रिसोड शहरातील रिसोड मालेगाव या राष्ट्रीय महामार्गावर असलेला महात्मा फुले नगर, अमरदास नगर या बहुसंख्य क्षेत्रातील नागरिकांनी दिनांक 9 जुलै रोजी दुपारी 2 वाजता तहसीलदार व उपविभागीय अधिकारी यांना निवेदन सादर करून या मार्गावर शाळेच्या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकण्याची मागणी केली आहे. सदर क्षेत्र हे अत्यंत वर्दळीचे असून वाहनधारकांची रेलचेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहे. काही दिवसापूर्वी याच मार्गावर एका बालिकेला आपला पाय गमवावा लागला. या मार्गावर दैनंदिन दुर्घटना होत असून या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे. या प्रकरणी स्थानिक नागरिकांनी आपली प्रतिक्रिया देत या समस्येचे निवारण करण्याची मागणी केली आहे. केली तुम्ही?
आम्ही ते ब्रेकरची मागणी केलेली आहे तहसीलदार मॅडमकडे, कारण की महात्मा फुले नगरमध्ये जे मालेगाव रोड चालला त्याच्या बाजूला स्कूल आहे आणि ते वरच्या प्लॉटवर जे चालला रस्ता तिचा ते दोन्ही सेंटरमध्ये स्कूल आलेली आहे. तिथं लहान मुलीचा लय प्रॉब्लेम राहते येण्या जाण्याचा. तिथं अपघात पण झालेला आहे. त्या अपघात पाहून आम्ही ब्रेकरची मागणी केलेली आहे तहसीलदार मॅडमकडे.
इकडून रोड आहे दोन, मंदा शाळा आहे आणि अशी अशी मागणी केली आम्ही. दोन्ही रोडले ब्रेकर पाहिजेत आम्हाला. लहान लहान लेकरं आहेत ते महात्मा फुले नगर.
हां, कुठले? हां, महात्मा फुले नगर. काय आहे तुमचं प्रकरण?
आमच्या शाळेच्या म्हणजे लेकरं येऊन राहिली शाळेत, लहान लहान मुलं आहेत. तो इकडून आम्हाला ब्रेकर पाहिजे. लेकराला तकलीफ होऊन राहिली. एका लेकराचा आमचा ॲक्सिडेंट झाला, पाय पूर्ण कामातून गेलेला आहे.
बरं, काय मागणी केली तुम्ही आता?
आम्ही ब्रेकरची मागणी केली.
कोणाला केली मागणी?
तहसीलदाराकडे, BDOकडे.